Hello my YouTube family, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. तर आज परत एक व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आता मॉर्निंगचे वाजले आहेत, घड्याळ कुठे गेली तुम्ही बघू शकता, 8:30 वाजलेले आहेत. आम्ही सकाळी सकाळी बाहेर निघालो आहे, कारण थोडं डॉक्युमेंटेशनचं काम करायचं आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आधी मी काही थोडं खाऊन वगैरे घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. हम तो निकले काम करने. घ्या,
बाकी सगळं कागदपत्र घेतलं ना?
कारण जर
विचार नाही मारत तुला. अय्यो हो हो. त्या बाय आमचे बाबा उठली काय?
ऋतू काही उठला नाही.
अय्यो उठको उठली आहे.
हम तो सो आम्ही इथे घरून निघालेलो आहे. तर नाश्ता मी केला नाही, कारण झालं असं की मला बाबांनी सांगितलं एका ठिकाणी खूप छान टेस्टी असा नाश्ता मिळतो. सो मग माझं त्यावर मन गेलं, कारण नंतर माहिती नाही कधी खायला मिळेल डिलिव्हरीनंतर. त्यामुळे मग मी बाबाला बोलले की ठीक आहे बाबा, मला नाश्ताच करायचा आहे बाहेरचा. त्यामुळे मग मी घरी नाश्ता केला नाही. वातावरण तुम्ही बघू शकता, सकाळ सकाळ असल्यामुळे, म्हणजे जास्त सकाळ नाही पण सकाळ असल्यामुळे वातावरण खूप छान आहे. रोडवर गर्दी तर नाहीच. आणि आमच्या इथे अमरावतीला जागोजागी नाश्त्याच्या गाड्या असतात. तुम्ही बघू शकता इथे नाश्त्याच्या गाडी आहे आणि लेडीजसुद्धा आहे, त्यानंतर इकडे पुढेसुद्धा आहे. सो जागोजागी नाश्त्याच्या गाड्या असतात आणि खूप छान गरम गरम टेस्टी असा नाश्ता मिळतो. आणि सकाळच्या वेळेस तर खूपच जास्त गर्दी असते. सो आम्ही आता इथे निघालो आहे. हे आमच्या इथलं तापडिया सिटी सेंटर. इथे मी आतापर्यंत कधी गेलेले नाही आहे, कधी चान्स मिळाला तर नक्कीच जाईल. तर आता मी आलेली आहे इथे नाश्त्याची. इथे बघू शकता तुम्ही, गरम गरम असा नाश्ता आहे आणि लोकंसुद्धा आहेत. तर मी इथे घेतलेला आहे समोसा आणि कचोरी बनवून. तुम्ही बघू शकता या पद्धतीने बनवून.
15 minutes later.
मी आमच्या डेस्टिनेशनला आलो आहे, तुम्हाला पुढे कळेलच. सो जिथे आलो आहे ते आहे बंद, म्हणून करायचं आहे वेट. सो आम्ही इथे वेट करतोय. मी काय काम करायसाठी आली आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर सकाळी सकाळी 9 वाजताच यासाठी आलो आहे, कारण माझी कंडिशन नाही की मी जास्त वेळ लाईनमध्ये उभी राहू शकेल किंवा थांबू शकेल. त्यामुळे मग आम्ही सकाळी सकाळीच आलेलो आहे. आता बघूया काम होतं आहे की नाही आणि कधी होतं आहे.
3 hours later.
नंतर मी आलेली आहे हॉस्पिटलला. तिकडलं डॉक्युमेंटेशनचं काम करून बाबा इथे फोनवर बोलतात आहे. आतमध्ये गर्दी आहे, त्यामुळे मग थोडा वेळ मी इथे बाहेर बसते आहे. नंबर मी लावलेला आहे.
वातावरण तुम्ही बघू शकता, इथलंसुद्धा खूप छान असं आहे. तर आता माझा नंबर आला आहे, त्यामुळे मी जाते आतमध्ये. आतमध्ये बसायला जागा होती, पण मी विचार केला की बाहेर मोकळ्यामध्येच बसते, त्यामुळे मग मी बाहेर बसली. आता इथे मी आतमध्ये जाते, आधी चेकअप वगैरे करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते.
A few moments later.
तर माझं चेकअप वगैरे झालेलं आहे, आता आम्ही इथून निघणार. त्यानंतर इथे आलो आहे ड्रायफ्रूट्सच्या शॉपमध्ये, कारण मला खारीक सांगितलेली आहे डॉक्टरांनी दुधामध्ये भिजवून सकाळी खायला, त्यामुळे इथे खारीक खाते आहे. घरी तशी खारीक भिजवलेली होती, पण मी ते खायची विसरली, त्यामुळे मी आता संध्याकाळला खाणार. डॉक्टरांनी सांगितलं सकाळी उपाशीपोटी खायची किंवा मग संध्याकाळला म्हणजे रात्री सर्व झाल्यानंतर. तर इथे बाबांनी खारीक घेतलेली आहे. शॉपमध्ये बघू शकता खूप व्हेरायटी आहे. त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो आहे. तर रोडवर मला एक थोडी विचित्र अशी गोष्ट दिसली, म्हणून विचार केला तेही कॅप्चर करावं. तर इथे बघू शकता रामदेव बाबाचा फोटो लागलेला आहे आणि इथे गाळ्या मिळतात आहे, म्हणजे रामदेव बाबांनी हे सुद्धा सुरू केलं आहे.
सो मी घरी आलेली आहे. मी कुठे गेले होते तर मी गेले होते हे काम करायला, म्हणजेच आधार अपडेट करायला, कारण आधारवरचं नाव माझं आणखी चेंज केलेलं नव्हतं. सो आता डिलिव्हरीच्या वेळेस लागणार, त्यामुळे आधार अपडेट करायला गेले होते, जे काही दिवसात येऊन जाईल. तिथे शूट नाही करू शकले कारण तिथे गर्दी प्रचंड होती. मी 9 वाजता गेलेले, माझा नंबर लागला 11ला, म्हणजे एवढी जास्त गर्दी आहे, सगळीकडेच खूप जास्त गर्दी आहे. पण आम्ही जिथे गेलो तिथे माझा नंबर पहिला लागला, तरीसुद्धा एवढा वेळ लागला आहे. तर मी सर्व काम करून घरी आलेली आहे. आधी मी काहीतरी खाऊन घेते, कारण जसं मी तुमच्याबरोबर शेअर केलं मी नाश्ता केलेला, पण तरीसुद्धा दवाखाना वगैरे या सर्व गोष्टींमुळे खूप वेळ लागला आणि आता खूप जास्त भूक लागलेली आहे. आज जेवणामध्ये काय, तर आज जेवणामध्ये आहे इडली सांबार, ते सुद्धा मी पुढे तुमच्यासोबत शेअर करतेच. तर बाकी सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. जसं मी आधी सांगितलं मला तिथे डॉक्युमेंट्स करायला खूप जास्त वेळ लागणार होता, म्हणून मी बाबांनाच घेऊन गेले, कारण यांना आणि मामीला आज पुण्याला रिटर्नसुद्धा जायचं आहे, त्यांचा आराम व्हायला हवा, म्हणून मग त्यांना म्हटलं की तुम्ही घरीच थांबा, आम्ही जाऊन येतो. तर मी बाबांसोबत जाऊन आले, कारण तिथे यांचं काही कामही नव्हतं, तेवढा वेळ त्यांचा छान आराम झाला असता. आणि त्यांचं आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, ते आराम करतात आहे. परत आम्हाला माझ्या चुलत बहिणीकडे सुद्धा जायचं आहे, तर तिथे जाऊन येणार, त्यानंतर लगेच त्यांची ट्रेन आहे, सो त्यांना रिटर्नसुद्धा जायचं आहे. तर चला आधी मी जेवण करून घेते. आज मामीला आणि यांना पाहुणचार होता बासुंदीचा, त्यांचे जेवण वगैरे झालेली आहे, पण मला इडली सांबार खायची इच्छा होती आणि मला सांगितलेलं आहे की Delivery कधीही होऊ शकते, म्हणून मी म्हटलं एकही दिवस वेस्ट करायला नको, म्हणून माझ्यासाठी इथे इडली सांबार करायचं चाललेलं आहे. मी पुढे तुमच्याबरोबर शेअर करतेच, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
वाव, इथे एकीकडे सांबार सुरू आहे आणि आप्पे आणखी टाकायचे. किती वेळात होईल आई?
15 मिनिट. सो 15 मिनिट आणखी. वाव, मस्त दिसत आहे सांबार.
15 minutes later.
So इथे माझे सांबार आणि आप्पे रेडी आहे. खूप भूक लागली आहे, खूप टेस्टी दिसत आहे. तर आधी मी हे टेस्ट करते आणि नंतर सांगते तुम्हाला की कसे झाले. आई, टेस्टी झाले. सांबार मसाला पाहिजे.
तर तुम्ही विचार करत असाल की मी बोलले की मला इडली सांबार खायला आहे आज, पण मी इथे आप्पे आणि सांबार खाते. तर त्याचं असं की इडली सांबार खाऊन थोडं बोर झालं आणि अचानक मला आप्प्याची आठवण आली, सो मी इथे आप्पे खाल्ले. त्यानंतर मेडिसिन घेते आहे. मेडिसिन झाल्यानंतर मला डॉक्टरांनी पावडर दिलेला आहे, ते तुम्ही बघू शकता, मी वाचते आहे. तर हे पावडर घेणार मी पाण्याबरोबर. लास्ट म्हणजे प्रेग्नन्सी म्हणजे सॉरी डिलिव्हरीच्या तेवढ्यात पाणी हे कमी होत असतं, ते पाणी कमी झालं तर मग नॉर्मल डिलिव्हरीला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मग डॉक्टर पाणी देतात. तर हे पाणी कमी पडू नये यासाठी मला पावडर दिलेलं आहे डॉक्टरांनी, जे डिलिव्हरीपर्यंत आता रेग्युलर कन्झ्युम करायचं आहे. सो मी हे घेते आहे आणि त्यानंतर मग बघूया पुढे व्हिडिओमध्ये काय होतं आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
मग खुर्चीवर बसायचं होतं, झालं नाही तर खुर्चीवर बसायचं का?
झालं शेवटचं औषध.
जसं तुम्ही ऐकलं असेल, आईला इथे चेअर पाहिजे आहे आणि तिकडे ह्यांची आणि मामीची तयारीसुद्धा झाली आहे. सो आता आम्हाला निघायचं आहे.
सो माझं आवरून वगैरे झालेलं आहे. आता आम्ही निघतोय माझ्या चुलत बहिणीकडे जायला. तिकडनं परत लवकर यायचं आहे, कारण लॅबवाल्या मॅडम येणार आहे सॅम्पल घ्यायसाठी, कारण मला काही लास्ट मुमेंटला ब्लड टेस्ट वगैरे सांगितलेल्या आहे, त्या करायच्या आहे. सो व्हिडिओला बघत राहा. छान वातावरण आहे बाहेरचं, खूप छान ग्रीनरी आहे, ते मी पुढे शेअर करते. सो व्हिडिओला बघत राहा.
सो इथे आम्ही निघालो आहे. मी ह्यांच्या गाडीवर बसलेली आहे. लास्ट टाईम आम्ही दोघं सोबत ॲज अ कपल कुठेतरी जातो आहे, कारण त्यानंतर आम्ही ॲज अ पॅरेंट्सच कुठेही जाणार.
ये मेरी जान और ये मैं और ये पीछे से आ रहे हैं मम्मी और मामी.
तर हे आणि मी आम्ही दोघं एका गाडीवर आहे आणि मामी आणि आई त्या दोघी दुसऱ्या गाडीवर आहे. आम्ही चौघच जण जातोय. तर तुम्ही वातावरण बघा, खूप छान वातावरण आहे.
1 hour later.
So आम्ही माझ्या चुलत बहिणीकडे जाऊन आलो आहे. तिची मुलगी झोपलेली नाही तर मग मी तिथे शूट केलं असता. तिची खूप क्यूट अशी मुलगी आहे, पण ती झोपलेली आणि पाऊससुद्धा सुरू होता. सो मग आम्ही तिथनं निघायची घाई केली, कारण माझं जसं मी आधी सांगितलं ब्लड टेस्ट करण्याकरिता लॅबवाल्या मॅडम येणार होत्या आणि आता मी ओली झालेली आहे. सो आधी मी चेंज करून घेते, म्हणजे थोडाफार ड्रेस ओला झाला आहे खाली वगैरे, तर आधी चेंज करून घेते, कारण मॅडम येणारच आहेत. मग मला सॅम्पल वगैरे पण द्यायचं आहे आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ पुढे शेअर करते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
A few moments later.
Madam नमस्कार.
96 22 46. मला नंबर कधी आठवत नाही, एक पाठ आहे हा आठवतच नाही बघ.
हो का?
ते दोन दोन सुरू ठेवले की नाही की लक्षात नाही येत. 96 22 30 22 93.
हो.
तर इथे बाबांना बाहेर जायचं आहे, सो आधी मॅमचं पेमेंट करायचं चाललेलं आहे. या मॅम घरी येऊनच सॅम्पल घेऊन जातात आणि रिपोर्टसुद्धा द्यायला येतात, त्यामुळे जरा इझी पडतं, कारण मलाही आता जास्त एक्झर्शन होत नाही, त्यामुळे त्या घरी सॅम्पल द्यायला आलेले आहे. बाबांना घाई होती, त्यामुळे मग आम्ही आधी पेमेंट करतोय, त्यानंतर त्या सॅम्पल घेणार. तर इथे पेमेंट वगैरे करून झालेलं आहे. त्यानंतर इथे आता मला सॅम्पल द्यायचं आहे. मला आधी खूप जास्त भीती वाटायची, पण आता काही वाटत नाही, कारण खूप टेस्ट करून झालेले आहे, भरपूर सलाईनसुद्धा घेऊन झालेलं आहे, त्यामुळे तसं काही वाटत नाही फारसं. इथे गप्पा करत करत सॅम्पल घ्यायचं चाललेलं आहे. मला 9 मंथच्या काही टेस्ट सांगितलेल्या आहे, ज्या सोनोग्राफीच्या वेळी ब्लड शुगर वगैरे या सर्व गोष्टी ज्या आवश्यक असतात त्या सर्व गोष्टींकरिता ज्या सोनोग्राफीसोबत सांगतात 9 मंथच्या. तर माझी आज सोनोग्राफीसुद्धा झाली आणि आज मी या टेस्टसाठी सॅम्पल देते आहे. संध्याकाळपर्यंत रिपोर्ट येऊन जाईल आणि मग मला परत उद्या जायचं आहे रिपोर्ट दाखवायला.
छान काढली का मेहंदी पण? कुठे काढून दिली? पूर्ण याचं काढली ना ती?
तर माझे बाबा, माझी बहीण आणि माझा भाऊ गेला यांना आणि मामीला स्टेशनवर सोडवायला, कारण त्यांची ट्रेन होती जसं मी आधी सांगितलं तसं, आणि मी तर जास्त एक्झर्शन करू शकत नाही. परत सॅम्पल घ्यायला मॅमसुद्धा येणार होत्या, त्यामुळे मग मी नाही गेले. आणि तसंही मला गाडीवर प्रवास आता थोडा कमी करायला सांगितलेला आहे, त्यामुळे मी ते अवॉइड केलं. आता हे सॅम्पल वगैरे देऊन झालं की मी एकदा डेटा बॅकअप घेईल आणि मग थोडा आराम करेल, कारण आज सकाळपासून खूप जास्त धावपळ झालेली आहे, त्यामुळे खूप जास्त दमायला होतं आहे आणि ब्लड घेतल्यानंतर तर खूपच जास्त म्हणजे असं चक्कर वगैरे यायला होतं मला.
कुठं बाहेर गेलता का?
हो, एक ते सांजी होती घराजवळ, तिथेच गेलो होतो सांजी.
हा. हो का?
त्यातही लेट झालं मला, माझे काम करून गेली.
हो.
आता त्यांच्या वेळेवर माझं जाणंच नाही होत ना.
नाही हो, बरोबर आहे तुमचं. आता हे आहे ना, काम म्हणजे लय महत्वाचं आहे ना तुमच्यासाठी.
माझे काम मग करूनच जाते मग मी. गेली, भेट दिली, तशीच निघाली.
हं. हो का?
ते माझं हे असलं की ना माझं जाणंच नाही होत.
नाही नाही, बरोबर आहे.
तिचा फोन आला मी टोपे नगरला होती.
हो का? माझं टोपी तिकडे आहे ना बस स्टँडच्या तिकडे.
इथे माझं सॅम्पल घेऊन झालेलं आहे. युरिन टेस्टसुद्धा करायची आहे. तुम्ही बघू शकता 3 बॉटलमध्ये वेगवेगळ्या मॅमनी म्हणजे ब्लड घेतलेलं आहे आणि त्या 3 वेगवेगळ्या बॉटल्समध्ये टाकतात आहे, कारण टेस्ट आहे जास्त आणि वेगवेगळ्या टेस्ट आहे, सो त्यामुळे त्या तसं करतात आहे.
माझ्या आता वेळेस रक्तलघवी तपासली ना, रिपोर्ट आणायचेच राहिले, Delivery होऊन गेली.
तुमचे नॉर्मल आहे का तिन्ही?
10 तारखेला sonography केली आणि 13 तारखेला झाला रिपोर्ट यायचेच होते.
इथे झालेलं आहे त्यांचं काम. माझं सॅम्पल देऊन वगैरे सुद्धा झालेलं आहे. आता युरिन देऊन देते आणि संध्याकाळला रिपोर्ट आल्यानंतर मग उद्या दाखवून दे. इथे चालला आहे यूट्यूबच्या डेटाचा डेटा बॅकअप. इकडे माझा मोबाईल आणि इथे डेटा बॅकअप चालला आहे. सो लॅबवाल्या मॅडम येऊन गेलेले आहे, सॅम्पल घेऊन गेल्यात. रिपोर्ट संध्याकाळला मिळेल, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या घरचे पण यांना आणि मामीला सोडायला गेलेले आहेत. आता मी थोडा वेळ आराम करते, कारण आज संध्याकाळी मंदिरामध्ये भजनसुद्धा आहे. तर आई आणि बाबा तिथे जाणार. संध्याकाळ व्हायला आता थोडाच वेळ बाकी आहे. सो आधी मी थोडा वेळ आराम करून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते.
Later that same evening.
So आता माझा आराम वगैरे झालेला आहे, संध्याकाळ झालेली आहे. मंदिरामध्ये भजन सुरू आहे, तर आईबाबा तिथे गेलेले आहे. म्हणजे आधी लेडीजचं भजन होतं, त्यानंतर मग जेंट्सचं भजन होतं, तर लेडीजचं झालेलं आहे. सो आता जेंट्सचं भजन सुरू होणार. घरी कोणी नसलं तर मला एकटीला अजिबात झोप लागत नाही. मला माहिती नाही का बरं, पण आता असं एकटीला राहू वाटत नाही. तर कुणी ना कुणी माझ्याजवळ घरी असतंच. आता संध्याकाळचे दिवे वगैरे लावून झालेले आहे माझे. कपडे काढलेले आहेत, आधी कपड्यांच्या घड्या करते. हा ड्रेस माझ्या चुलत बहिणीकडून आल्यानंतर आम्ही पावसात थोडं भिजलो, कारण यांना जायचं होतं, त्यामुळे आम्ही वेट करू शकत नव्हतो पाऊस थांबायचा. त्यामुळे मग थोडा पोटाला वगैरे खाली असा थोडा ओला झालेला, त्यामुळे मग मी तो वाळत घालायला टाकलेला आणि तो पिंक ड्रेस घातलेला. आणि आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे कपडे अजिबात सुकत नाही आणि रात्रभर जर तोच ड्रेस ठेवला असता तर मग परत त्याला उद्या वॉश करायचं वगैरे काम पडलं असतं, परत मग कपडे सुकत नाही. त्यामुळे मग हा वाळून गेला तर मी हाच घातला परत, नाहीतर असं वाटायचं की लगेच कसा ड्रेस चेंज केला, त्यामुळे सांगते. सो दिवे वगैरे लावून झालेले आहेत, कपडे काढलेत, आधी कपड्यांच्या घड्या करते आणि त्यानंतर बघू पुढे व्हिडिओमध्ये काय होतंय. तर इथे भजन सुरू आहे, म्हणजे आतमध्ये लेडीजचं झालेलं आहे, आता लेडीज बाहेर येतात आहे आणि जेंट्सचं सुरू होतं आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तुम्हाला माझा फेस खूप जास्त डल वाटत असेल, कारण आज एक्झर्शन खूप जास्त झालेलं आहे. आधी मॉर्निंगला म्हणजे सकाळीच उठले, त्यानंतर मग सकाळी 9 वाजता आधार सेंटरवर पोहोचले, कारण डॉक्युमेंट्सचं करणं अर्जंट होतं. त्यानंतर मग हॉस्पिटलला गेले, हॉस्पिटलमधनं आल्यानंतर परत तिकडे माझ्या बहिणीकडे गेलो आणि असं खूप जास्त एक्झर्शन झालं, त्यामुळे मग थोडा थकवा जाणवतो आहे. आणि तसंही आता 9 मंथ लागलेला आहे, म्हणजे 1-1.5 वीक झालेला आहे लागून, आणि त्यामुळे मग जर थोडं जास्त एक्झर्शन झालं की खूप जास्त थकवा येतो आहे आणि ते तर होणारच. आणि डॉक्टरच्या व्हिजिटसुद्धा आता थोड्याफार वाढलेल्या आहे, त्यामुळे जरा जास्त थकल्यासारखं जाणवतं आहे. आणि बाहेर वगैरे कुठे गेलं तर मग तर जास्तच थकवा जाणवतो. त्यात असं वाटतंय आज की थोडा ताप आहे, त्यामुळे मग मी इथे थर्मामीटर घेऊन बसलेली आहे. वारंवार ताप चेक करते, कारण डॉक्टरनी सांगितलं की आता ताप, सर्दी, खोकला वगैरे अशा गोष्टी अजिबात व्हायला नको, कारण त्या बाळाला लवकर लागतात. त्यामुळे मग सारखी चेक करत राहते. थोडासा ताप होता, मी आराम करायला बसले त्यावेळी, पण आता ताप उतरलेला आहे. तरीसुद्धा खूप जास्त घाम येतोय, थकवा लागतोय, दम लागतोय, तुम्हाला माझ्या बोलण्यातनं जाणवतच असेल. तर या गोष्टी आता होणारच. जसं जसं डिलिव्हरीचा टाईम जवळ येतोय तसं तसं काही ना काही नवीन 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 गोष्टी होतात आहे. सो असो, मला ही बेडशीटसुद्धा चेंज करायची आहे, कारण कळपावर मी ग्लास ठेवलेला तर ते पाणी चुकून माझ्याकडनं सांडलं. आईने जर बघितलं तर आई ओरडेल, त्यामुळे ती यायच्या आधी मला बेडशीटसुद्धा चेंज करायची आहे. आणि आता कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेते.
सो मी इथे कपड्यांच्या घड्या करून घेते आहे. तुम्हाला जसं मी आधी सांगितलं की मी जास्त वेळ बाहेर ठेवत नाही. संध्याकाळी आधी कपडे आणून बेडवर टाकले, त्यानंतर दिवे वगैरे लावले आणि मग खूप जास्त दमल्यासारखं होत होतं, त्यामुळे मग विचार केला की नंतरच घडी करते. त्यामुळे आता अंधार पडलेला दिसत आहे बाहेर, पण कपडे मी दिवसाच्या आतच काढलीत, कारण जास्त वेळपर्यंत म्हणजे अंधार पडल्यावर कपडे असं म्हणतात की बाहेर ठेवू नये, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी येते, जसं मी आधी सांगितलेलं या आधीच्या व्हिडिओजमध्ये. त्यामुळे आमची सवयच आहे की संध्याकाळी दिवे लावायच्या आत, म्हणजे जसं थोडाफार उजेड असतो तेव्हाच कपडे आतमध्ये घेऊन येते आणि मग घरामध्ये वगैरे वाळत टाकते, कारण सुकलेली असतात ऑलमोस्ट. पण आता पावसाळा असल्यामुळे आणि पाऊस सारखा सुरू असल्यामुळे कपडेही ओलसरच राहतात, पण आतमध्ये फॅनच्या हवेमध्ये वगैरे सुकून जातात. तर इथे हे कपड्यांच्या घड्या करून घेते. रोजचीच कपडे आहे, एक्स्ट्राचे असे कुठलीच कपडे नाही आहेत, कारण कपडे सुकत नाही, त्यामुळे एक्स्ट्राचे कपडे काढतसुद्धा नाही. माझाच ड्रेस मी वाळत घातलेला तर त्याला मी तसंच घालून घेतलं, कारण तो पिंक ड्रेस वॉश केलेला होता, पण माझा ड्रेस ओला झाला होता पावसामुळे, त्यामुळे मला चेंज करावा लागला. त्यामुळे मग मी थोड्या वेळासाठीच फक्त तो ड्रेस घातलेला.
इथे संध्याकाळी माझ्यासाठी स्पेशल खाऊ आला आहे, जो माझ्या बहिणीने आणलेला आहे. सो आता मी हा खाऊ खाते.
सो इथे मी आधी ही कचोरी खाऊन घेते. ही कचोरी खूप जास्त टेस्टी लागते. माझ्या बहिणीला माहिती आहे मला आवडते, त्यामुळे मग ती आवर्जून घेऊन आली. आणि आधी मी या कचोरीचा आस्वाद घेते, खूप टेस्टी अशी कचोरी आहे. आणि मग त्यानंतर तुमच्यासोबत बोलते.
A few moments later.
त्यानंतर मी इथे मस्त अशी साबुदाण्याची खिचडी खात आहे. डिलिव्हरीच्या आधी मला जे जे खायचं आहे ते मी सर्व खाऊन घेणार आहे. त्यामुळे आज मी बाहेरचा नाश्तासुद्धा खाल्ला. आता ही साबुदाण्याची खिचडी खाती आहे आणि त्यानंतर मग बाकी रुटीन पुढे शेअर करते.
जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की मी सकाळच्या खारीक खायची विसरली होती, त्यामुळे आता ही खारीक खाती आहे, कारण घरी ज्या होत्या त्या आईने भिजत घातलेल्या, डॉक्टरनी सांगितलं तेव्हाच.
सो मी कचोरी पण खाल्ली आज आणि साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाल्ली आणि माझ्या बहिणीकडनं आल्यानंतर म्हणजे तिच्याकडे गेल्यानंतर नाश्तासुद्धा केलेला. सो मला आता अजिबात भूक नाही आहे, कारण तिच्याकडनं आल्यानंतर लगेच मी आराम केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी कचोरी आणि साबुदाण्याची खिचडी खाल्ली, त्यामुळे पोट थोडं गच्च असं झालेलं आहे. आता जेवायसाठी अजिबात पोटात जागा नाही आहे. तर मी नव्या महिन्यामध्ये मला जे जे खायचं आहे ते सर्व गोष्टी खाऊन घेते आहे, कारण त्या गोष्टी नंतर कधी खायला मिळेल अजिबात सांगता येत नाही. बरेच जण असं म्हणतात, म्हणजे मलासुद्धा बरेच जणांनी सांगितलं की काही होत नाही, लोक असंच म्हणत असतात कोणीही की खायचं असतं, काय त्रास नाही होत वगैरे वगैरे सर्व गोष्टी, पण आपल्याला पचतात त्या गोष्टी. पण बऱ्याचदा असं होतं की काही गोष्टी काही बाळांना पचतात तर काही बाळांना पचत नाही, त्यामुळे त्या गोष्टी खायच्या नसतात. तर मी असं कुणाच्याही सांगण्यावर डोळे बंद करून कधीच विश्वास ठेवत नाही. जसं मी आधीसुद्धा शेअर केलं, मी फक्त माझ्या डॉक्टरला फॉलो करते आणि ज्या गोष्टी मला सूट होतात नाही होत त्या गोष्टींना फॉलो करते. सो या गोष्टी मलासुद्धा माहिती आहे की खायचं नसतं, कारण त्याने बाळाला पचत नाही आणि मग बाळाला त्रास होतो. आणि मला असं वाटतं की आपल्या चवीपेक्षा महत्त्वाचं हे आहे की त्या गोष्टी बाळाला पचायला हव्या. त्यामुळे मी नंतर खरोखर ज्या गोष्टी आई देणार आहे, ज्या गोष्टी आई सांगेल त्याच फॉलो करेल, कारण तिला त्यामधली बरीचशी माहिती आहे. तिने बऱ्याच जणांना सजेस्टसुद्धा केलं आहे आणि त्यांचंसुद्धा व्यवस्थित असं झालेलं आहे सर्व, कारण त्या गोष्टींचा तेव्हा नाही पण नंतर खूप जास्त त्रास होतो. म्हणून मग मी कोणाचंही ऐकत नाही, मी फक्त माझ्या डॉक्टरला आणि आईला फॉलो करते. त्यामुळे मग मी आता जे जे खायचं आहे त्या सर्व गोष्टी खाऊन घेणार आहे. डॉक्टरांनीसुद्धा सांगितलेलं आहे की काही गोष्टी असतात ज्या पाळायलाच हव्या, जसं जे पदार्थ थंड आहेत ते पदार्थ डिलिव्हरीनंतर खायला नाही पाहिजे. आणि मला सांगणारे बरेच जण असं सांगतात आहे की काही नसते होत खायचं वगैरे या सर्व गोष्टी, त्यामुळे मग मी ते अजिबात ऐकत नाही. सो चला या व्हिडिओला इथेच एंड करते, भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.